आमच्या घरी आल्यानंतर तुम्ही आमच्या पत्नीला डायरेक्ट धमकी दिली की तुम्ही बार बार कवर निवडणुका लढता, कवर उभा राहता, आता तुम्हाला बघावं लागेल, अशी भाजपाच्या महिला उमेदवारांनी आमच्या घरी येऊन धमकी दिली.
नगर परिषदेच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे, मात्र बीडच्या गेवराईमध्ये थेट भाजपाच्या उमेदवाराकडनं मतदारांना धमक्या दिल्या जातात, त्याचबरोबर उमेदवारांना देखील धमक्या दिल्या जातात असा प्रकार समोर आलेला आहे. संजीवनी चाळक म्हणून काँग्रेसच्या गेवराई नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, त्यांना थेट धमकी दिली की किती वेळेस निवडणुकीला उभा राहतात जरा माघार घ्या, अशी धमकी गीता पवार यांनी दिल्याची तक्रार संबंधित संजीवनी चाळक यांनी गेवराई पोलिसांकडे गेल्या होत्या, मात्र त्यांची तक्रार देखील घेतली नाही असा आरोप त्यांचे पती मनोहर चाळक माझ्यासोबत आहेत. सर, काय प्रकार घडलेला होता? नेहमीच गेवराई चर्चेत त्याला तुम्हाला थेट धमकी देण्यात आलेली आहे, काय प्रकार आहे?
मी मनोहर चिमाजी चाळक, सन 1984 ते आजपर्यंत नगर परिषदच्या प्रत्येक पंचवर्षीच्या निवडणुकीला मी पॅनल उभा करीत असतो आणि कालच्या 12 तारखेला भाजपचे उमेदवार आणि काही नगरसेवक वार्डामध्ये फिरत असताना भाजपचे उमेदवार माझ्या घरी आले. मी घरी नव्हतो, आमचे पत्नी घरी होत्या, त्याचा डमी फार्म होता आणि उमेदवार आमची सून, या दोन्ही उमेदवार घरी होते. आणि दारात आल्यानंतर भाजपच्या उमेदवारांनी बाहेर बोलिलं. बोलल्यानंतर आमच्या परिवाराला जे पाहुणचार करायचा आहे, नमस्कार वगैरे केला, पाणी घ्या वगैरे बोलले. पण विद्यमान भाजपचे उमेदवार हे आमची बहीण आहे. मी आदरणीय ताईला तुमच्या चॅनलच्या माध्यमात सांगतो की आमच्या घरी आल्यानंतर तुम्ही आमच्या पत्नीला डायरेक्ट धमकी दिली की तुम्ही बार बार कवर निवडणुका लढता, कवर उभा राहता, आता तुम्हाला बघावं लागेल, अशी भाजपाच्या उमेदवार महिला उमेदवारांनी आमच्या घरी येऊन धमकी दिली.
मला या संदर्भात तुम्ही तक्रार घेऊन गेले होते, काय घडलं पोलीस स्टेशनला?
तर हे धमकी दिल्यानंतर मी बाहेरगावी होतो. मी येण्या अगोदर आमचे घरचे गेवराई पोलीस स्टेशनला गेले. संबंधित 12 तारखेला ड्युटीवर असणारे जमादार यांनी सांगितले की आमचे वरिष्ठ इथं नाही, तुम्ही परत या. मग आमचे घरचे मुलगा आणि अजून 2 महिला पोलीस स्टेशनमध्ये थांबल्या. मग त्यांनी ती तोंडी तक्रारीची नोंद घेतली आणि नंतर त्यांनी सांगितलं की बा पोलीस स्टेशनमार्फत सांगितण्यात आलं की आम्ही संबंधिताला सांगितलं इथून पुढं ते तुम्हाला कुठं अडणार नाही, रोडणार नाहीत, घरी येणार नाहीत. म्हणून
तुम्ही समाधानी आहेत का पण याच्यावरती?
बिलकुल नाही, कारण भाजपचे उमेदवार यांचे आजच सासरे 1974ला 5 वर्षे नगराध्यक्ष आणि 5 वर्षे आमदार होते. त्याचे <coughs> सासरे <coughs> माधवराव पवार 91ला 5 वर्षे नगराध्यक्ष आणि 5 वर्षे आमदार होते 80ला. हे भाजपचे उमेदवार, त्याच्या पतीचे भाऊ आदरणीय लक्ष्मण अण्णा पवार हे 5 वर्षे 2011ला 5 वर्षे अध्यक्ष आणि परत 10 वर्षे आमदार. आणि भाजपचे आताचे उमेदवार हे देखील नगरसेवक होते. मागील 30-40 वर्षापासून यांच्या कुटुंबात नगर परिषदची सत्ता, आमदारकीची सत्ता सर्व काही असतानाही या भाजपाच्या उमेदवाराचे किंवा त्याच्या कुटुंबाचे पोट भरले नाहीत.
मला मूळ मुद्दा असा विचारायचा साहेब, तुम्हाला धमकी दिली, मतदाराला देखील धमकी देतात, नवीन व्हिडिओ व्हायरल होतो आज एक व्हिडिओ, थेट मतदारांना धमकी दिल्या जातात, कसं बघता त्याच्याकडे?
या भाजपच्या उमेदवाराकडे गावगुंडाची टोळी आहे, धनसंपत्ती आहे, माणूसबळ आहे, सत्ता आहे, म्हणून हे पूर्वीपासून गेवराईतील मतदाराला, नागरिकाला दबावपोटी, धमकीपोटी हे दाबून ठेवतात, कोणाला बोलू देत नाहीत. ही घराणेशाही लोकशाहीला कालिंबा असणारी पवाराची घराणेशाही आहे. राईट.
नक्कीच आता आपण बघू शकतोय, माझ्या घरी येऊन भाजपाच्या उमेदवारांना आमच्या पत्नीला धमकी दिली आणि त्याची तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला गेलो, मात्र पोलिसांनी नुसतं समाधान केलंय, मात्र तक्रार दाखल करून घेतली नाही. मात्र भाजपाकडे गुंड असे आहेत असा आरोप देखील चाळक यांनी केला. नक्कीच पोलिसावर काय कारवाई करतात आणि हे गेवराईमधलं चाललेलं राजकारण कधी थांबतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.